नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी केकची रेसिपी घेऊन आलेले आहे. केक म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी येतंच आणि त्यात मावा केक असेल तर काय बोलायलाच नको. जर तुम्ही केक बनवण्यासाठी योग्य प्रमाण घेतलं तर पहिल्याच प्रयत्नात हा केक छान बनवाल. चला तर मग मावा केक करण्यासाठी साहित्य काय काय आहे ते पाहूयात. एक वाटी मैदा, एक वाटी घरात काढलेलं लोणी, एक वाटी पिठी साखर, शंभर ग्रॅम खवा, तीन अंडी, दीड टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून वेलची पावडर, थोडेसे पिस्त्याचे काप, थोडे बदामाचे काप आणि गरज वाटलीच तर एक चमचा दूध वापरायचं आहे. एका काचेच्या बाउलमध्ये लोणी घेऊया. घरात काढलेलं लोणी फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थंड आहे म्हणून चमच्याने अशा पद्धतीने लोणी मऊ करून घेऊयात. लोणी छान मऊ करून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडी थोडी पिठी साखर घालून फेसून घेऊयात. पिठी साखर लोण्यामध्ये एकदम घालून फेसली तर त्याच्या गुटळ्या राहतील आणि फेसायला वेळही लागेल, म्हणून थोडी थोडी पिठी साखर घालून फेसायचं आहे. पिठी साखर फेसून झालेली आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. पीठ चाळायच्या चाळणीमध्ये मैदा आणि बेकिंग पावडर घालून चाळून घेऊया. मैदा आणि बेकिंग पावडर चाळून झाल्यानंतर त्याच चाळणीने खवा हाताने दाबून चाळून घेऊया किंवा तुम्ही खवा असं चमच्याने दाबून सुद्धा चाळून घेऊ शकता. खवा चाळणीने चाळून झालेला आहे. मावा केक अंड्याचा किंवा बिना अंड्याचा बनवला जातो, पण आज आपण अंड घालून मावा केक बनवणार आहे. एका वेगळ्या बाउलमध्ये अंडी फोडून काटेरी चमच्याने फेटून घेऊयात. मैदा आणि माव्याचे मिश्रण हलक्या हाताने मिक्स करून घेऊयात. आता फेसून घेतलेल्या लोणी साखरेच्या मिश्रणामध्ये थोडं थोडं मैदा माव्याचे मिश्रण आणि थोडं थोडं अंड्याचे मिश्रण घालूयात आणि फेसून घेऊयात.
सगळं मैदा माव्याचे मिश्रण आणि फेसलेल्या अंड्याचे मिश्रण घालून फेसून झालेलं आहे. केकचं मिश्रण घट्ट नाहीये, त्यामुळे दूध टाकायची गरज पडलेली नाहीये. याच्यामध्ये आता वेलची पावडर घालून मिक्स करून घेऊया. केक शिजवण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये बटर पेपर घालूया, म्हणजे केक सहज निघेल. आता आपण हे मिश्रण डब्यामध्ये ओतूया. डब्यामध्ये मिश्रण ओतल्यानंतर एकसारखे चमच्याने पसरून घेऊया. चमच्याने पसरून झाल्यानंतर हलकेसे टॅप करूया. वरून बदामाचे आणि पिस्त्याचे काप घालूयात. काप निघू नयेत म्हणून पुन्हा हलकंसं टॅप करून घेऊयात. कढईमध्ये मीठ पसरून गॅसच्या मोठ्या आचेवर गरम करायला ठेवूयात. मीठ गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये असं गरम भांडं ठेवायचं स्टँड ठेवून त्याच्यावर डबा ठेवूयात. झाकण ठेवूयात. केक शिजण्यासाठी सुरुवातीला गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडी मोठी करून घ्यायची आहे. पाच मिनिटे झाल्यानंतर गॅसची आच कमी करूयात. पस्तीस मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूयात. केक मस्त टम्म फुगलेला दिसत आहे. केक शिजला आहे का नाही हे पाहण्यासाठी टूथपिकचा वापर करूया. मिश्रण टूथपिकला चिकटलेलं नाहीये आणि केकला कडेने ब्राऊन रंग असा आलेला आहे. केक शिजलेला आहे, गॅस बंद करूया. डबा बाजूला काढून पूर्ण थंड करून घेऊयात.
भांडं आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. सुरीने याच्या कडा सोडवून घेऊया. केक डब्यातून काढून घेऊन त्याचं बटर पेपरसुद्धा काढून घेऊयात. केक जेवढा छान दिसतोय तेवढाच कापसासारखा मऊसुद्धा झालेला आहे. केक मी तुम्हाला कट करून दाखवते. तुम्ही पाहू शकताय केक किती स्पॉन्जी झालेला आहे. मावा केक खाण्यासाठी तयार झालेला आहे. आजची ही मावा केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.